नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी हार्वेस्टरना काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 21 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे, म्हणजे नदी नाले वाहणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस सुरुवातीला तुम्हाला एक सांगू इच्छितो, 20 तारखेला पूर्व विदर्भात, 21ला पश्चिम विदर्भात आणि मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, ह्या 3 दिवसामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामे आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये हा पाऊस खूप मोठा राहणार आहे. म्हणजे प्रत्येक 2 ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला 3-3 दिवस हजेरी लावणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात सांगतो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा असा करत करत 2 ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. ओढे नदी नाल्याला देखील पूर येणार आहे, म्हणून नदीकाठच्या लोकांनी आपण आपला पाईपलाईन असो, ठिबक असो, अगोदर तुम्ही गोळा करून ठेवा, कारण की हे मोठा पाऊस आहे. आणि विजा चमकत असताना माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, कारण की या पावसामध्ये विजेचे प्रमाण जास्त असल्यामुळे विजा अंगावर पडू शकतात. आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका, आपल्या सुरक्षा आपल्या घरी आणून बांधावे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. परत सांगू इच्छितो, या पावसामध्ये तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये जे मांजरा धरण आहे ते जवळपास आता 80% ते 100% या पावसात भरणार आहे, कारण की तो पाऊस कॅचमेंट एरियात पडणार आहे. त्याच्यानंतर माजलगाव बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, तिथे एक धरण भरायचं राहिलंय, या पावसामध्ये तिथं देखील पाऊस पडणार आहे आणि माजलगावचं देखील धरण भरणार आहे.